सर्वप्रथम नमस्ते नमस्ते सर्वांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माता भगिनींनो, मी तुमचीच अंगणवाडी भगिनी jayashree wabale zaware, माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्ही सर्वजणी कोणी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा. तुम्हाला जर सर्व मुद्दे माझे पटत असेल तर मला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवून येत आहे. तुमच्या प्रश्न, तुमचे अडचणी काय आहेत त्यासाठी आपलं एक हक्काचं व्यासपीठ आपण आता आपल्या युनियनमार्फत उभारलेलं आहे आणि आपल्या चॅनलवरून पण तुमचे मुद्दे मी हायलाईट करत आहे. तो तेव्हा कुठल्याही संघटनेला समर्थन न करता, कुठल्याही शासनाच्या जुलमाला, कुठल्याही शासनाच्या निर्णयाला न जुमानता आपला निर्भीड आवाज या भगिनीमार्फत आपण शासनापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्यासाठी तुमचा मला मदतीची गरज आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी बनवला आहे. आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अंगणवाडी सेविकांची सेवांतर्गत सुपरवायझर भरती. बरोबर ऐकलंय मैत्रिणींनो तुम्ही, मुद्दा आजचा क्लिअरच आहे, कारण की माझ्या ज्या युनियनच्या ग्रुपवर आहे तिथेही हा विषय मांडण्यात आला आहे. प्लस अनेक भागातल्या माता भगिनी पण मला फोन करून विचारतात या मुद्द्याविषयी, मॅडम व्हिडिओ बनवा, आम्हाला असं असे प्रॉब्लेम आहे त्यांच्या. म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते मैत्रिणींनो की एवढ्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून मला माझ्या सेविकाताई, मदतनीसताई फोन करतात आणि आपल्या आपल्या अडचणी शेअर करतात आणि सरकारपर्यंत मांडण्यासाठी मला प्रोत्साहित करत आहेत. मी त्या सर्व भगिनींची खूप खूप आभारी आहे. आणि मी जो निर्भयतेने, निर्भीडतेने त्यांच्याविषयी जो मुद्दा मांडते, जी बाजू मांडली आहे सेविका भगिनींची, तर त्यासाठी त्यांनी मला भरभरून साथ देतात. तुमचे पण सर्वप्रथम खूप खूप आभार. तर आजचा व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस मार्फत अंतर्गत सेवांतर्गत भरती कधी होणार, त्यासाठी शिक्षण वयोमर्यादा काय असणार. तर मैत्रिणींनो बघा, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगू इच्छिते की सेवांतर्गत भरतीसाठी पात्रता कशी आहे. तर ज्या सेविका आणि मदतनीस ह्या त्यांना सर्व्हिस देऊन म्हणजे त्यांच्या सेवेला पूर्ण 10 वर्ष कंप्लीट आहेत, म्हणजे 10 प्लसच जेव्हा फॉर्म सुटतील तोपर्यंत त्यांना 10 वर्षे प्लस एवढी सेवा त्यांची लागणार आहे. आणि तर 10 वर्ष त्यांना लागणारच आहे सर्व्हिस, आपल्याला सेवेचा अनुभव 10 वर्षाचा पाहिजे. प्लस आता पहिल्या काळात पहिल्या जारनुसार त्यांना फक्त 10 वर्ष सेवेची असली तरी त्यांना सुपरवायझरसाठी फॉर्म भरता येत होता, त्या परीक्षेसाठी पात्र होऊ शकत होत्या. परंतु नवीन जारनुसार असं आहे की आता तुम्ही जरी तुमची सेवा 10 वर्ष पूर्ण असली तरी आता तुम्हाला ग्रॅज्युएशन म्हणजे कुठल्याही विद्यापीठाची पदवी मात्र तुम्हाला अनिवार्य आहे. तुम्हाला कुठल्याही विद्यापीठात पदवी मात्र तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर बघा, ह्या दोनच अटी आहेत की तुम्ही कुठल्याही शाखेची पदवी आणि तुम्हाला 10 वर्ष सेवा असेल तुमची कंप्लीट, तर तुम्ही सेविका असो मदतनीस असो तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हा झाला शिक्षणाचा मुद्दा. आता वयाची अट, वयाच्या अटीचा असा मॅटर चालू आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ लावण्याचं पण कारण तेच आहे की पहिल्या जुन्या GR आपल्या ज्या सेवा देणाऱ्या भगिनी आहेत, सेविकाताई मदतनीसताई, त्यांची वयोमर्यादा ही वयाच्या 55 वर्षापर्यंत त्या सेविका मदतनीस ह्या सुपरवायझरचा फॉर्म भरण्यासाठी पात्र होत्या. परंतु शासनाने नवीन GR काढला आणि ती वयोमर्यादा 55 वरून 45 केली. म्हणजे त्यांनी वयाच्या 45 वयापर्यंतच्या सेविका मदतनीसांना सुपरवायझर सेवांतर्गत भरतीसाठी फॉर्म भरता येईल अशी अट केली. आणि याच त्यांच्या GRच्या विरोधात आपल्या ज्या जुन्या संघटना आहेत त्यांनी आक्रमक भूमिका घेत ही वयाची अट 55च ठेवावी अशी अट लावली आणि त्या GRला किंवा त्या भरतीसाठी त्यांनी स्टे लावला. तर बघा, आता गेली 4 ते 5 वर्षापासून ही केस कोर्टामध्ये आहे, त्याला स्टे लावलेला आहे. त्यामुळे 2010-11ला जी सेविका आपली सुपरवायझर भरती झालेली आहे, त्यानंतर आज रोजी म्हणजे आता 2024 चालू आहे, तर 12 ते 13 वर्षांच्या काळामध्ये सेवांतर्गत सुपरवायझर भरती झालेली नाही. सरळ सेवेमधून फॉर्म सुटतात, सरळ सेवेमधून फॉर्म सुटलेले आहेत, पेसा जागांच्या पण भरती झालेल्या आहेत, तर त्या थ्रो सेवा भरती झालेली आहे, परंतु सेवांतर्गत ही 12 ते 13 वर्षापासून भरती झालेली नाही. त्यामुळे आता अनेक 2010-11 पासून ज्या सेविका लागलेल्या आहेत त्या क्वालिफाईड तर आहेच आहे, सगळ्यांचं 12वीच्या पुढे शिक्षण आहे, ग्रॅज्युएशन पण आहे, प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, D.Ed आहेत, B.Ed आहेत माझ्या सेविका मदतनीस भगिनी. परंतु आता काही भगिनी ह्या वयाच्या 45च्या पुढं चाललेल्या आहेत. म्हणजे शासनाच्या जारची वाट बघत बघत, जागा कधी सुटतील याची वाट बघत बघत माझ्या भगिनींचं वय हे 45च्या पुढं चाललेलं आहे. आणि आता शासनाच्या या जाचक अटींमुळं आणि भरती न केल्यामुळं त्यांना सेविका ते सुपरवायझर होण्याची संधी त्यांची हुकत आहे. यामुळे या व्हिडिओमधून मी शासनाला हेच संघटना व शासनाला हात जोडून विनंती करते की तुमचं जे काही भांडण असन ते तुम्ही तुमच्या लेवलने पटकन मिटवा, लवकरात मुद्दे निकाली काढा आणि याच्यामध्ये माझ्या सेविका मदतनीस ताईला भरडले जाऊ नका. याची शिक्षा तुम्ही माझ्या सेविका मदतनीस ताईंना देऊ नका. आता ज्या सेविकांचं वय 45च्या पुढे चाललेलं आहे, तुमच्या कोर्टात स्टे लागल्यामुळं त्या फॉर्म भरण्यासाठी अपात्र आहेत, मग याची जबाबदारी कोण घेणार आहे?
मला याचं उत्तर द्या तुम्ही. जुन्या संघटना आणि शासनाने, कोर्टाने याचं उत्तर द्यावं की आता वय त्या सेविकांचं होऊन चाललं आहे तुमच्या या मला तर म्हणावं लागेल की ह्या चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या शिक्षण पद्धतीमुळे आज माझ्या भगिनी ह्या सुपरवायझर पदापासून वंचित राहत आहेत. म्हणजे ज्या इतक्या वर्ष झाली सेवा देतात ICDSमध्ये, तर त्यांना प्रमोशनची संधी हुकत आहे. आणि सरळ सेवेमधून काल आलेल्या पोरी, असंच ग्रॅज्युएशन झालेल्या पोरी तुम्ही लगेच आम्हाला आमच्या वरिष्ठ अधिकारी म्हणून नेमणार आहात. हा सेविकांवर अन्याय आहे ना. सेविका झालं, मदतनीसांवर हा दोन्ही पण अन्याय आहे. आज 10, 20, 30 वर्ष झालेल्या पण माझ्या काही माता भगिनी सेवा देतात ते, त्यांना इथं प्रमोशनची संधी द्यायला पाहिजे शासनाने. का देऊ नये? त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य घातलेलं आहे ICDSमध्ये. मग मला असं म्हणायचं आहे, हा व्हिडिओ एकदम मी छोटाच बनवणार आहे मैत्रिणींनो, की आज मला ह्याच्या व्हिडिओमधून जुन्या संघटना आणि कोर्टाला, शासनाला हा सांगायचा आहे, त्यांना विनंती वजा करायची आहे तुमच्या सर्वांतर्फे की माझ्या सेविका मदतनीसांचं तुम्ही अंत बघू नका. आता त्यांना तुम्ही संधी ही दिलीच पाहिजे. त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य ICDS साठी वेचलेलं आहे आणि त्यांना प्रमोशनची संधी ही दिली गेली पाहिजे. गेली किती 4 ते 5 वर्षापासून हा स्टे लावलेला आहे. मी तर माझ्या सेविका मदतनीस भगिनींतर्फे तुम्हाला एक सुचवते की शासनाने ही वयोमर्यादा 45 केलेली आहे, बरोबर. आणि आता मी जो मुद्दा बोलते, हायलाईट करते, तो तुम्ही सगळं ध्यानात, सर्व सेविका मदतनीसांनी ध्यानात घ्या ताईंनो, की शासनाने ही वयोमर्यादा 45 केलेली आहे आणि संघटनेने ती जुन्या काळापासून 55 एवढी ठेवलेली आहे, बरोबर ना. तर मग मला असं म्हणायचं की 55व्या वर्षी जर जी सेविका जॉबला लागेल तिला काय 58 वयोमर्यादा, 58 रिटायरमेंटचं वय आहे, म्हणजे ती काय फक्त जेमतेम 2 ते 3 वर्ष सर्व्हिस करू शकते. तर तोही मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि 45 हे सुद्धा खूप कमी वय होतंय, त्यामुळे संघटनांनी 5 वर्ष कमी करावेत. संघटनांनी ती वयाची अट ही 50 करायला पाहिजे, 55 वरून 50 करायला पाहिजे. म्हणजे वयाच्या 50व्या वर्षापर्यंत प्रत्येक सेविका मदतनीस ताईला माझ्या सुपरवायझर म्हणून प्रमोशन घेता आलं पाहिजे. आणि शासनानेही 45 वरून 5 वर्षामध्ये वाढ करून ती 50 वर्ष एवढी करावी. म्हणजे संघटना आणि शासन यांनी दोघांनी सेंटर पॉइंट काढावा आणि वयाची 50 वर्षापर्यंत मुदत करावी, त्यांची तेवढी वयोमर्यादा वाढवावी. म्हणजे ज्या 45 प्लस माझ्या आता भगिनी आहेत त्यासुद्धा फॉर्म भरण्यासाठी पात्र होतील. तर आजच्या व्हिडिओमधून त्यांना माझं हेच सांगणं आहे, संघटना आणि आपल्या कोर्टाला पण लवकरात लवकर आता जुन्या संघटनांनी जास्त काही लावून धरता कामा नये. तुमच्या भांडणाच्या, तुमच्या स्टेच्या सगळ्या प्रश्नामध्ये माझ्या सेविका व मदतनीस ताईंचा हकनाक बळी जातोय. माझ्या सेविका व मदतनीस ताई ह्या एजबार होत आहेत, त्यांची उमेद नष्ट होत आहे, त्यांना खूप आशा आहे ICDS कडून आणि तुमच्या भांडणामध्ये त्यांना भरडले जाऊ नका, गव्हाबरोबर किडे रगडू नका. माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंना जेव्हा जेव्हा त्रास होईल तेव्हा तेव्हा मी आवाज उठवेल. आणि तुम्ही संघटना कशासाठी आहात? आमच्या सेविका मदतनीसांच्या प्रश्नांवर बोलण्यासाठीच आहात ना. आणि मग तुमच्याच जर अशा आडमुठेपणामुळे, तुमच्या अशा गैरकारभारी धोरणामुळे माझ्या सेविका आणि मदतनीसांना जर त्रास होत असेल तर मी आवाज उठवणार, माझ्या सेविका मदतनीस तुम्हाला जाब विचारणारच. आज सर्व जुन्या संघटना या बांधील आहेत सेविका आणि मदतनीसांचे प्रश्न, अडचणी, समस्या जाणून घेण्यासाठी, त्यांना अडचणी करण्यासाठी नाही आहेत. त्या अडचणी निर्माण करू नका तुम्ही, त्यांच्या अडचणी सोडवा, हे माझ्या जुन्या संघटनांना म्हणणं आहे. तुमचं आडमुठेपणाचा धोरण आता बंद करा, स्टे तुम्ही हटवा आणि लवकरात लवकर सुपरवायझरची भरती करा. कोर्टाला, शासनाला विनंती करा की त्यांनी 45 वरून 50 वयोमर्यादा करा आणि तुम्ही पण आडमुठेपणाने 55 वर अडून राहू नका, ती वय 5 वर्ष तुम्ही पण कमी करा, किमान 50 असा सेंटर पॉईंट काढा आणि लवकरात लवकर सेविकांमधून सुपरवायझरची भरती ही भरती होण्याचा मार्ग तुम्ही मोकळा करून द्या. तर माझी आजचाच व्हिडिओमधून हेच सांगणं आहे सरकारला. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. असे वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असते आणि हा व्हिडिओ माझा तुम्हाला जर आवडला, माझा मुद्दा पटला असेल तर मोठ्या प्रमाणात आपला व्हिडिओ हा शेअर करा, संघटनांपर्यंत, शासनापर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या, म्हणजे त्यांना जाग येईल आणि आपल्याला आपल्या न्याय हक्काची पोस्ट आणि आपल्याला प्रमोशन आपल्याला यामधून घेता येईल. जे आपल्या हक्काचं आहे ते आपली काय, आपण कोणाला भीक मागत नाही, आपल्या हक्काचं आपण मागतोय. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.